नमस्कार मित्रांनो, मी आहे मिसेस Rasika Borse आणि आज आपण एका छान विषयावरती बोलूया आणि तो विषय आहे म्हणजे आपल्यातली सकारात्मकता. आपल्यातली सकारात्मकता, आपल्यातली ताकद, आपल्यातली मनशक्ती कशी ओळखावी. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये मी 3 मुद्दे तुम्हाला इथे सांगेन की एक पॉझिटिव्ह थिंकिंग, निगेटिव्ह थिंकिंग आणि पॉसिबिलिटीज थिंकिंग. 3 गोष्टी ह्या फार मॅटर करतात. तर आपण ओळखूया की आपण ह्या कशामध्ये मोडतोय आणि जर आपण ह्या 3 टप्प्यांमध्ये जर मोडत नसू तर आपल्याला काय चेंजेस त्याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. ठीक आहे. सो बघूया. बघा, मी एक तुम्हाला इथे गोष्ट सांगते आणि त्या गोष्टीवरून आपल्याला रिअलाईज होईल की आपण आपल्यामध्ये काय बदल करणं गरजेचं आहे. गोष्ट फार इंटरेस्टिंग आहे, रोमांचक अशी गोष्ट आहे. एका समुद्रात ना काही प्रवासी प्रवास करत असतात. तर ते जे जहाज असतं ते काही कारणास्तव तिथे मध्यभागी बंद पडतं. समुद्राच्या मध्यभागी ते जहाज बंद पडतं. आता हे बंद पडल्यानंतर त्यातले जे प्रवासी असतात ते चिंतित होतात की काही केल्यास्तव जहाज पुढे जात नाही आहे, पुढे त्यांना आपल्या ठिकाणी पोचायचं आहे, तर कधी पोचणार, कसं जाणार आपण? खूप चिंता चालू होतात, एकमेकांशी डिस्कशन करायला लागतात प्रवासी, काय करायचं सुचेना. ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त ज्या चर्चा असतात ना, ह्या नकारात्मकतेने तयार होतात. नकारात्मक असं बोललं जातं तिथे की आपण पोचणारच नाही, आपण मरून बुडलो तर ह्या जहाजामध्ये, किंवा अन्य काही आपल्याला माशांनी खाल्लं तर, गिळलं तर, खूप काही नकारात्मक चर्चा तयार होतात तिथे. तर त्याच्यामधले काही लोकं जे असतात तर ती थोडी positive way ने सुद्धा बोलतात. हे जहाज जे असतं ना, तर हे तिथे 7 दिवस होऊन जातात, अजूनही मध्यभागी समुद्राच्या ते जहाज तिथेच आहे. आता प्रवाशांच्या चिंता अजून वाढतात की आता ह्याच्या पुढे काय? आता तर सगळी म्हणजे बोलतात ना, सगळ्या लिमिट्स आता क्रॉस झाल्या, आता ह्याच्या पुढे काहीच नाही होऊ शकत. त्याच्यानंतर 15 दिवस होतात. 15 दिवसानंतर तर त्यांचे प्रयत्न, त्यांचं सगळ्या चिंता ह्या अपरंपर झालेल्या असतात, म्हणजे काही त्याला हेच नाही आहे. तर त्याच्यामध्ये ते विचार करतात की आता कल्याण, आता ह्याच्यापुढे काहीच होऊ शकत नाही. पण चमत्कार असा घडतो की काही ना काही कॉल्स होतात, तांत्रिक अडचणी होतात, त्या दूर होतात आणि काही कारणास्तव ते जहाज हे समुद्राच्या किनारी येऊन पोचतं. ठीक आहे. अथक प्रयत्नानंतर ते जहाज समुद्राच्या किनारी येऊन पोचतं. आता समुद्राच्या किनारी आल्यानंतर तिथे ना त्या प्रवाशांची एक टेस्ट केली जाते की तुमचे एक्सपिरियन्स काय होते आतमध्ये, किंवा तुम्हाला कसा अनुभव आला, काय तुमची मनस्थिती झालेली होती. तर ह्याच्यामध्ये ना 90% जे प्रवासी होते तर त्यांची जी मानसिकता झालेली होती ती नकारात्मक झालेली होती. ठीक आहे. आणि त्यातले 10% जे प्रवासी होते ना, ह्यांतली जी मानसिकता होती ती positive way ने अशी वर्क केलेली होती. तर positive way ने जे वर्क केलेलं त्यांना आपण म्हणूया पॉसिबिलिटीज थिंकर.
ठीक आहे. त्यांनी तर त्यांना विचारण्यात आलं, की एवढे 90% प्रवासी हे अर्थातच प्रॅक्टिकल आहे, की एवढ्या सगळ्या मोठ्या सिच्युएशनमध्ये त्यांच्या मनात नकारात्मक विचार येऊन गेले. ठीक आहे. त्यांना बरीचशी मरणाची भीती वाटली किंवा आपण ह्यातनं बाहेर निघणार की नाही ह्याची भीती वाटली. पण मग 10% जी लोकं होती त्यांची टेस्ट केल्यावर त्यांनी त्यांना विचारलं, की तुम्हाला ह्याची भीती नाही वाटली का? तुम्ही असा काय विचार केला का तुम्हाला इथे काही पॉसिबिलिटीज वाटल्या पुढे? तर त्यांनी सांगितलं, की भीती थोडं काही दिवसांपुरतं आम्हाला वाटली, नाही असं नाही. पण आम्ही त्यातनं आहे ना पॉसिबिलिटीजचा विचार केला. आम्ही हा विचार केला, की बघा काही जणांनी असं सांगितलं, की आमची ही स्वप्न होती. लहानपणी आमचं स्वप्न होतं, की जहाजावरती राहायचं आहे. तर जहाजावरती राहायचं आहे, तर आम्हाला ते 3-4 दिवसासाठी आमचा प्रवास होता. पण तो वाढला 7 दिवसांचा. 7 दिवसांवरनं तो 15 दिवसांचा झाला. या परिस्थितीत आम्ही हा विचार केला, ठीक आहे, आता परमेश्वराच्या ह्याने आपल्याला जर राहायला मिळालेलंच आहे जहाजावरती, तर आपण जहाज कसं असतं ते हे पूर्णतः पाहूया. आम्हाला जहाजामधलं किचन सेंटर जे होतं, जिथे कुकिंग केलं जातं, तिथे आम्हाला जाण्याचा प्रवेश मिळाला. गार्डनिंग पाहायला मिळालं. ठीक आहे, त्यातलं तांत्रिक अडचणी सुधारण्यासाठी जे काही काम केलं जातं, ते सगळं आम्हाला जवळून पाहण्याची आम्हाला जी हे मिळाली, तर हे सगळं विलक्षण होतं. खूपच सुंदर होतं. तो अनुभव आम्हाला इतका आवडला, आम्ही कोणत्याही फ्लोअरला जाऊन आम्ही आमचा फेरफटका मारून येत होतो. खूप छान गाणी म्हटली तिथे. अथक समुद्राच्या मध्यभागी आम्ही निरीक्षण केलं, की वॉव! समुद्राच्या मध्यभागी कशा प्रकारे सगळा हा निसर्ग दिसतो, कशा प्रकारे आपण दिसतोय. अनेक मोठमोठे मासेसुद्धा आम्ही त्यातनं पाहिले. खूप सुंदर होतं. निळाशार आकाशाखाली समुद्रामध्ये आपण जहाजावरनं हे सगळं परीक्षण करत होतो. ह्याचा अनुभव फार विलक्षण होता. आम्ही ह्याची मजा घेतली. एका ह्याने मनातून आमचं सगळं हे चालू होतं, की येस, कधी ना कधी तरी आपण आपल्या घरी पोहोचणार आहोत. पण जे आहे, आत्ता जी परिस्थिती मिळालेली आहे, त्याचा आपण आनंद लुटायचा. बस हीच आम्ही पॉसिबिलिटीज ठेवलेली होती आणि त्याचा परिणाम, सुखद परिणाम आम्हाला मिळाला, की जहाज आज किनाऱ्याला पोहोचलेलं आहे आणि आज आम्ही आमच्या घरी सुखरूप जात आहोत. तर ही होती पॉसिबिलिटीज थिंकिंग. ठीक आहे. आपल्या सगळ्यांच्या लाईफमध्ये कोणालाच असं हे नाही आहे, की सुख-दुःख हे पाहायला मिळत नाही. सगळ्यांना प्रॉब्लेम, अडी-अडचणी, समस्या ह्या भेडसावतच असतात. पण मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त निगेटिव्ह विचार करतो, की आपण ह्यातनं बाहेर पडणारच नाही किंवा ह्यातनं आपलं चांगलं होणारच नाही. पण तसा विचार न करता आपण सिच्युएशनचा हा विचार केला पाहिजे, की आत्ता जी सिच्युएशन माझ्यावरती आलेली आहे, जी समस्या आलेली आहे, तर त्याच्यातनं मी एक ना एक दिवस नक्कीच बाहेर पडणार. पण जी सिच्युएशन आहे, तर त्याच्यामध्ये मी कशी जास्त ॲक्टिव्ह राहू शकते, कसा मी जास्त ॲक्टिव्ह राहू शकतो किंवा माझ्यातल्या काही चांगले कलागुण आहेत, ते मी कसे ह्याच्यामध्ये दाखवू शकतो.
हा सगळा विचार करता करता तुम्हाला अचानक एक दिवस सोल्युशन मात्र मिळून जातं आणि तुम्हाला कळतं, वाव, मी ही सिच्युएशन अगदी सहजरित्या हँडल केली. बघा, तुमच्या पाठी परमेश्वरी शक्ती असते हे 100% आहे. पण जोपर्यंत तुम्ही तुमच्यातले एफर्ट्स त्याच्यामध्ये देत नाही, स्वतःच्यातली मेहनत तुम्ही जोपर्यंत दाखवत नाही, तोपर्यंत ती परमेश्वरी शक्तीसुद्धा तुम्हाला पूर्ण सपोर्ट करणार नाही. सो बिलीव्ह करा, युनिव्हर्समध्ये अशी पॉवरफुल एनर्जी आहे, एक सुप्रीम एनर्जी आहे, जी तुमच्या आमच्यासाठी सगळ्यांसाठीच वर्क होत असते. पण मित्रांनो, समस्या सोडवण्यासाठी पॉसिबिलिटीज थिंकिंग, positive way ने विचार करा, तुम्ही एक ना एक दिवस नक्कीच त्याच्यातनं बाहेर पडता. कशी वाटली आजची ही स्टोरी? नक्कीच तुम्हाला हेल्पफुल ठरेल. पण माझ्या चॅनलला तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. अनेक काही असे हेल्पफुल ठरणारे व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत नक्कीच आणणार आहे. तोपर्यंत thank you so much.